हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. आज मी तुमच्यासाठी एक ब्लॉग, नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर आपण आलो आहोत महादेव मंदिरामध्ये. तिथे काही पुरातन पुरातनकालीन इतिहास आहे त्या मंदिराला, तर त्याविषयी आपण बघूया काय इतिहास आहे त्या मंदिराचा.
म्हसवड शहरामधील भाटकी या खेडेगावामध्ये रस्त्याला लागूनच हे मंदिर आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्या मंदिराला शिवकालीन इतिहासही आहे. तर आपण जाणून घेऊयात की काय शिवकालीन इतिहास आहे ह्या मंदिराचा. हे मंदिर येथून सुरू होते, तुम्ही पाहू शकता. मंदिर अगदी छोटंसं आहे आणि तुम्ही बघू शकता मंदिराच्या वरती कळस नाहीये, म्हणजे पुरातन कालापासूनच मंदिराला कळस नसल्यामुळे नागरिकांनीही या मंदिराला कळस लावलेला नाहीये. आणि वरती भगवी भगवा झेंडा लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. शिवकालीन जसे किल्ले आणि गड असतात त्या पद्धतीनेच या मंदिराची बांध बांधकाम करण्यात आलेले आहे. म्हणजेच ह्या मंदिराला शिवकालीन इतिहास असल्यामुळे हे मंदिर असे बांधण्यात आलेले आहे. पूर्वीच्या काळी हे मंदिर अतिशय लहान होते, नंतर नागरिकांनी ह्या मंदिराचे बांधकाम केले. आणि हा बघू शकता तुम्ही मंदिराचा हा एंट्रन्स आहे, वरती भगवे झेंडे लागलेले आहेत. येथून नागरिक मंदिरामध्ये प्रवेश करतात. येथून मंदिरा मंदिरामध्ये नागरिक प्रवेश करतात, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने हे शिवकालीन ह्या मंदिराला इतिहास असल्यामुळे हे मंदिर अगदी शिवकालीनच बांधण्यात आलेले आहे आलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता येथे मंदिराच्या डाव्या बाजूला तुळस वृंदावन आहे, छोटीशी तुळस वृंदावन येथे बांधण्यात आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता येथे नंदी आहे, नंदीची कशी मोडतोड केलेली आहे तुम्ही बघू शकता. म्हणजेच अफजलखान जेव्हा शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी अकलूज मार्गे अकलूज पंड अकलूज तुळजापूर मार्गे जेव्हा म्हसवडला आला होता त्यावेळेस त्याच्या सैन्यांनी नंदी आणि महादेव यांची मोडतोड केली. तुम्ही बघू शकता हा आहे मंदिर आणि हा आहे मंदिराचा दरवाजा. तर येथून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. हे मंदिर अगदी गावाच्या बाहेर आहे आणि छोटंसं मंदिर आहे आणि सोमवार असल्यामुळे मंदिरामध्ये कोणीतरी पूजा करून गेलेले होते. हा आहे मंदिराचा एंट्रन्स दरवाजा. येथून वाकून खाली जावे लागते मंदिरामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता येथे सोमवार असल्यामुळे मी दर्शनासाठी या मंदिरामध्ये आलेली होती. आणि आता तुम्हाला मी जवळून दाखवते शिवलिंगाची कशी मोडतोड केलेली आहे अफजलखानाच्या सैन्यांनी.
आणि शिवलिंगाची मोडतोड केली, त्यामुळे त्याला मोडके महादेव असे नाव ठेवण्यात आले. परंतु मोडके महादेव असे महादेवाला बोलणे हे धर्माचा, आपल्या हिंदू धर्माचा तसेच महादेवाचा अपमान अपमान सम अपमान होतो. त्यामुळे ह्या मंदिराला शंभू महादेव असे मा नाव ठेवण्यात आले. पण पूर्वीच्या काळी लोक मोडके महादेव म्हणून प्रसिद्ध होते. आजही लोक मोडके महादेव म्हणूनच ओळखतात, परंतु ह्याला नवीन नाव ठेवण्यात आले आणि त्याचे नवीन नाव शंभू महादेव असे आहे. आणि तुम्ही बघू शकता, हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अगदी माळ माळरान आहे. येथे गावाच्या बाहेर असल्यामुळे असा त्याचा आजूबाजूचा परिसर. तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.